Bhadgaon शहरातील जुने पिंपळगाव रोड घोडदे बाबा दर्गाजवळील रस्त्यावर निळ्या रंगाचे स्वराज व सोनालिका कंपनीचे ट्रॅक्टर ट्रॉलीमध्ये विनापरवाना दोन ब्रास अवैध वाळूची वाहतूक करीत असताना दिनांक 23 जून रोजी मध्यरात्री 12:30 वाजेच्या सुमारास मिळून आले म्हणून कुणाल सुखदेव कोळी, मंडळ अधिकारी भडगाव यांच्या फिर्यादीवरून संशयित आरोपी पंडित व सोनू नामक युवकाविरुद्ध भडगाव पोलीस स्टेशन येथे दिनांक 23 जून रोजी गुन्हा दाखल करण्यात आला असून एक आरोपी ताब्यात घेतला असून दुसरा आरोपी फरार असल्याची माहिती आज दिनांक 23 जून 2025 रोजी सकाळी 9 वाजता हाती आली आहे. नदीपात्रात आढळून आलेले 12,10,000 रुपये किमतीचे ट्रॅक्टर ट्रॉली वाळूसह भडगाव पोलीस स्टेशन येथे जमा करण्यात आले असून या घटनेचा पुढील तपास भडगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश मस्के हे करीत आहेत.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.